अद्यापही सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. अनेक जे कार्यकर्ते आहेत ते रोष व्यक्त करतायत. आपल्याला देखील या रोषाला सामोरे जावं लागलंय.
तिकीट वाटपाचा वाद संपलेला आहे. सर्व इच्छुक उमेदवार ज्यांना पक्षातून यादी आलेली होती प्रदेश भाजपकडून ते उमे त्यांना एबी फॉर्म दिलेले. आता तिकीट वाटपाचा वाद हा राहिलेला नाहीये, परंतु काही जे कार्यकर्ते पदाधिकारी इच्छुक होते त्यांची नाराजी आहे, बाकी काही राहिलेलं नाही.
मात्र कुठेतरी एबी फॉर्म वाटपामध्ये गोंधळ झाला, अनेकांनी चोरून नेले अशा पद्धतीचे देखील आरोप व्हायला लागले.
त्यामध्ये देखील
असं काही घडलेलं नाही, असं काही घडलेलं नाहीये, असं काही घडलेलं नाहीये, परंतु काही थोडा गोंधळ उडाला, त्यामुळे पाच एबी फॉर्म इकडे तिकडे गेलेले.
पैशांचा व्यवहार झाला.
त्याबाबतला अहवाल, वस्तुनिष्ठ अहवाल प्रदेश भाजपला दिलाय, ते लवकरच निर्णय घेतील.
आपण देखील आज नाशिक रोडला गेलात, त्या ठिकाणी आपल्याला पदाधिकाऱ्यांनी घेराव घातला, त्यांच्या रोषाला सामोरे जावं लागलं, आपल्याला गाजर दाखवलंय.
पदाधिकारी कार्यकर्त्यांचा घेरा घेराव म्हणता येणार नाही, त्यांच्या भावना होत्या, त्या भावना त्यांनी व्यक्त केल्या आणि त्या भावना मी लिखित स्वरूपात घेतल्या. प्रदेश भाजपकडे त्या भावना पाठवणार आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की निष्ठावंतांवर अन्याय झाला, त्या भावना होत्या, त्यांच्या उत्स्फूर्त भावना होत्या, त्याप्रमाणे त्यांनी व्यक्त केल्या.
मात्र कुठेतरी ह्याच भावना ज्या आहेत त्या बंडखोरीमध्ये रूपांतरित होत असल्याचं पाहायला मिळतंय. अनेक जण अपक्ष लढण्याच्या भूमिकेवरती ठाम आहेत, अनेक जण दावा करतायत की आम्ही हे उमेदवार पाडून टाकू.
असं काही अजून उद्याचा दिवस आहे, उमेदवार कोणीही पाडत नसतो, जनता जनार्दन आहे. भारतीय जनता पार्टीचे केंद्र सरकारचे आणि राज्य सरकारचे कामं सर्वश्रुत आहे, त्यामुळे कोणी उमेदवार निवडून आणतो आणि कोणी उमेदवार पाडतो या भ्रमात कोणी राहू नये. जनता मतदान करते, उमेदवार कोणी निवडून आणत नाही, उमेदवार एकटी व्यक्ती कोणी पाडत नसते.
अनेक तीन चार दिले गेले उमेदवार पक्षाने दिले.
मी पुन्हा सांगितलं, एका घरात जे सिटिंग नगरसेवक असतील, समजा तिथं जर ते मेरिटमध्ये असतील तर ते राहतील, उर्वरित त्यांना भारतीय जनता पार्टीची प्रदेश नेतृत्व सूचना करतील, त्याप्रमाणे उद्या संध्याकाळ उद्या दुपारपर्यंत ते फॉर्म काढून घेतील.
पण दिनकर पाटील यांना पण
आपल्या समोर बंडखोरीचं एक मोठं आव्हान आहे. आता ही बंडखोरी कशी शांत?
बंडखोरीचं आव्हान बिलकुल नाहीये, बंडखोरीचं आव्हान आहे असं म्हणता येणार नाही. आमचे जे कार्यकर्ते, बूथ प्रमुख, पदाधिकारी हे सक्षम आहे आणि त्यांच्याच ताकदीवर आम्ही निवडणूक लढणार आहे आणि जो नारा दिलेला आहे शंभर प्लसचा तो पूर्ण करणार आहे.
तुमचे जे खंदे संपादक म्हणून ओळख आहे त्यांचे अमित घुगे, त्यांनी देखील तुमच्यावर आरोप केले आहे. त्यांनी या त्यांना देखील तिकीट मिळालं नाहीये, ते देखील नाराज आहेत. त्यांनी याबाबत पत्रकार परिषद
अमित घुगे माझे खंदे समर्थक आहे असं म्हणता येणार नाही. त्यांना माझ्याबरोबर प्रचारात गुजरातला नेलं तेव्हापासून त्यांची जडणघडण ही भारतीय जनता पार्टीच्या विचाराची झाली. ते खरे भारतीय जनता पार्टीचे समर्थक, कार्यकर्ते, निष्ठावान हे म्हणता येईल, पण खंदे समर्थक भारतीय जनता पार्टीमध्ये कोण कोणाचं हे चालत नसतं. तो भारतीय जनता पार्टीचा खंदा समर्थक पाहिजे.
त्याचबरोबर तुमचं तुम्ही आताच म्हटलात की पक्षातील जे लोक आहेत त्यांना नाही का पक्ष बघून निवडून देतो किंवा तिकीट देतो. आयारामांना जास्त तिकीट गेल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्याचबरोबर एकाच घरात तीन तीन तिकीट गेले, यामुळे अनेक जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना डावलला गेल्याचा आरोप होतोय.
आपलं हे म्हणणं याच्यात काही तथ्य असं मला वाटत नाही. आपण जर एकशे बावीस उमेदवारांची यादी पाहिली तर आयारामांना खूप तिकीटं दिले असं काही नाही. शेवटी इलेक्टिव्ह मेरिट असतं आणि ज्या ठिकाणी आपली पोकळी असते पक्षाची, शेवटी मी मगाही सांगितलं की राजकारणात डोक्याला जितकी किंमत आहे तेवढी त्या पक्षाच्या मागे डोके किती आहे, म्हणजे लोकप्रतिनिधी किती आहे त्याला किंमत आहे. शेवटी काहीतरी प्रदेश भाजपने सर्वे केला असेल आणि तो इलेक्टिव्ह मेरिट पाहून त्यांना आणला असेल पक्षामध्ये आणि ते ठरवून त्यांना ते केलेले आहे. याचा अर्थ नाही की आयारामांनाच तिकीट दिले, बोटावर मोजण्या इतके असे काही कार्यकर्ते पदाधिकारी असतील इतर पक्षातले का त्यांनी बा-, त्यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे.
मात्र कुठेतरी जे निष्ठावंत म्हणतायत ते आता पक्ष त्यांच्यावरती काही अ, अनेक पावलं जे आहेत पक्षविरोधी उचलले जात आहेत, त्यामुळे कुठेतरी पक्ष शिस्तभंगाविरोधी त्यांच्यावरती कारवाई केली जाणार पक्षाकडून.
उद्या सं-, उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत माघारीची मुदत आहे, तोपर्यंत आम्ही त्यांना सांगू. परंतु इतकंही सांगून जर ते ऐकत नसतील तर शेवटी भाजप हा पक्ष शिस्तीचा पक्ष आहे. त्यामुळे आमचं जर एवढं सांगूनही प्रदेश भाजपने नेतृत्वाने जर त्यांनी ऐकलं नाही तर भारतीय जनता पार्टीचे आमचं प्रदेश नेतृत्व आहे ते त्यांच्यावर कारवाई करतील.
मुस्लिम बहुल भाग असलेला प्रभाग क्रमांक चौदा मध्ये भाजपकडून उमेदवार देण्यात आलेले नाही.
प्रभाग क्रमांक चौदा मध्ये जे उमेदवार दिलेले नाहीये, परंतु भारतीय जनता पार्टी पुरस्कृत उमेदवारांचं नाव उद्या तीन वाजेनंतर जाहीर होणार आहे. त्याच्या मागची काही स्ट्रॅटेजी असते पक्षाची, सगळ्याच पक्षांच्या स्ट्रॅटेजी असतात, तसे आम्ही पण स्ट्रॅटेजी केलेली आहे. त्या ठिकाणी पुरस्कृत उमेदवार आमचे असणार आहे.
सुधाकर बडगुजर यांच्यामुळे सीमा हिरे यांच्या समर्थकांचा कुठेतरी पत्ता कट झालाय.
असं काही झालेलं नाही. पाच जागांवरचा गोंधळ उडाला याचा अर्थ काय सगळीकडेच पत्ते कट झाले असं थोडंच आहे. अशा या म्हणण्यात काही तथ्य असं मला वाटत नाही.